पंचावन्न, चौदा
हे चौदा पंचावन्न,
साठ पासष्ट, पंधराशे, दहा, वीस,
चौदा पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा वीस, पंधराशे वीस लाखी.
लकी.
तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास,
पंचावन्न, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, चौदाशे, तीस,
पंचावन्न.
चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदाशे पंचावन्न. हरिओम.
भाऊ तो कमाले.
तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, तेरा पंच्याण्णव, तेराशे पंच्याण्णव. आयुष. अकरा दहा, अकरा पंचवीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा सत्तर, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचे, बारा पन्नास, बारा पंचा, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच, तेराशे पाच. आयुष.
तेरा पन्नास,
घे बारा तेरा.
चौदाशे घे,
बोला बोला रे बाराशे,
चौदाशे घे पहिले.
अकरा पन्नास, बारा तेराशे,
ए भैया, चौदाशे हेच आहे. चौदाशे घे पहिले. चौदाशे घे, घे चौदाशे.
तेराशे पाच कर.
तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा
रेकॉर्डिंग मध्ये येईल, रेकॉर्डिंग मध्ये.
पन्नास. ए पंच्याहत्तर कर, पंच्याऐंशी कर, हे चौदाशे
तेरा पन्नास, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंचवीस, तेरा नव्वद, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदाशे पन्नास.
पंधरा पंचवीस करा. पन्नास,
राधे राधे. बारा पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा चाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा सत्तर, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा सत्तर, तेराशे सत्तर.
साठ बासष्ट सत्तर पाच कर, पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पंचावन्न.
मिला.
ए अकराशे कर.
अकराशे, अकरा पन्नास,
आठशे पन्नास,
एक कमी दिला तुम्हाला लगेच येणार आहे का?
बाराशे, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा,
नऊशे पंचवीस,
पन्नास साड
बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट,
हा राहिले का? हा. हा पंच्याऐंशी,
बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा नव्वद, तिकडे बाराशे नव्वद. चिंतामणी.
पन्नास,
तेरा पन्नास,
पंचावन्न,
साठ बासष्ट
तेरा पंचावन्न,
सत्तर, पंच्याहत्तर,
सत्तर कर चौदाशे
तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे पाच,
चौदाशे पाच कर,
दहा कर
चौदा दहा, चौदा पंधरा,
पंधरा,
दे.
चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा
पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस,
आपला बघ माल शेठ.
पंचावन्न, चौदा साठ,
हा, आपला माल आहे.
पासष्ट,
चौदा पासष्ट, चौदा सत्तर,
एक नंबर माल आहे.
पंच्याहत्तर.
चौदा पंच्याहत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर. लकी. अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा सत्तर, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा पस्तीस, तेराशे पस्तीस.
तेराशे
हरिओम. नऊशे, एक हजार, अकरा पन्नास, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, दोघा झाले तेरा तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेराशे पंचावन्न. चिंतामणी.
अकरा तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचवीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेराशे पंचावन्न लकी.
तेरा पाच, पंधरा, वीस, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, लकी.
तेराशे अकरा पाच,
अकरा पाच कर.
रोयला गाडच्या पुढे पाच घेत चाल आपलं.
अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस,
पंचवीस,
काय रोयला गाड?
अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा पन्नास,
पस्तीस, पंचावन्न,
पंचावन्न
अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा पंच्याहत्तर, अकरा
साठ, पासष्ट, ऐंशी,
ऐंशी
ऐंशी, अकरा
पंच्याऐंशी, बाराशे.
नव्वद
बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेराशे, तेराशे चिंतामणी, तेरा पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा बासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा पंच चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदा पंचे चौदाशे पंच्याऐंशी साई समर्थ.
चौदाशे.
बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा नव्वद, बाराशे नव्वद पाऊस. तेराशे, तेराशे पाच, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंच तेरा ऐंशी, तेरा पंचवीस, तेरा नव्वद, तेरा नऊ, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे झाले, चौदा पाच, चौदा पाच, चौदाशे पाच लकी.